विविध विकास कामातील अनियमितता आणि अतिशय निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि शासकीय सेवेत राहून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी पाच फेब्रुवारी रोजी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने जिल्हा परिषद जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. वारंवार कारवाई करण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असताना प्रशासनाला जाग आणण्यासाठी सदरचे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे, तालुकाध्यक्ष पप्पू कासुटे, पांडुरंग धरम, संजय कोरडे, पप्पू शेटे आदी सहभागी झाले होते. पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा, गोरगाव, माळकूप, काळकूप, वारणवाडी, जांबूत येथील जलजीवन मिशन अंतर्गत कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता होऊन अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. तर श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा येथील कामातही अनियमितता झाली असल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणातील जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. तसेच जिल्ह्यातील एका नामांकित संस्थेच्या मेहकरी तालुका नगर येथील विद्यालयात कार्यरत असलेले कर्मचारी यांना दोन हजार दहा मध्ये तिसरे अपत्य झाले. त्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचचे उल्लंघन केले आहे. त्या व्यक्तीने माहिती लपवून शासनाची फसवणूक केली. तसेच तो व्यक्ती नातेवाईकांच्या नावे जेसीबी, ट्रॅक्टर, चारचाकी वाहने आणि डंपर खरेदी करून खाजगी व्यवसाय करत आहे. शासकीय सेवेत असताना खाजगी व्यवसाय करता येत नसताना देखील त्याने सर्व नियमांची पायमल्ली केली असल्याचे स्पष्ट करून त्याला सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली.
नमस्कार, मी अरुण रोडे, अन्याय निवारण निर्मूलन सेवा समिती जिल्हाध्यक्ष, अहमदनगर. पारनेर तालुक्यातील जलजीवन योजनेअंतर्गत हिवरेकोरडा, माळकूप, वारणवाडी आणि गोरेगाव, गोरेगाव, माळकूप, वारणवाडी, गोरेगाव, माळकूप, हिवरेकोरडा यासाठी जवळजवळ सत्तावीस कोटी रुपयाची जी जलजीवनची योजना आहे यामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे काम केले असून त्या ठेकेदाराच्या मनमानी पद्धतीने ते काम केलेलं आहे. तर त्या अशा बेजबाबदार ठेकेदारावर व अधिकाऱ्यावर एक त्या कामाची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सद्गुरू विद्यालय मेहकरी येथील कर्मचारी अशोक भानुदास बेरड सन दोन हजार दहा साली तिसरे अपत्य झाल्याने त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं व त्यांनी आज आज अखेर शासनाची फसवणूक करून जे वेतन त्यांनी मिळवलं ते वेतन त्यांच्याकडून व्याजासह वसूल करण्यात यावं. याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी जीप अहमदनगर, जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे जे कार्यालय मुख्य शाखा लालटाकी यांना निवेदन दिलं. दुबारपत्र देऊनही अद्यावत त्या कर्मचाऱ्याला कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळं आम्ही जिल्हा परिषद अहमदनगर येथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला आहे. कारण का वेळोवेळी जवळजवळ आज सहा ते सात महिन्यापासून तो पा पत्रां तक्रारीचा पाठपुरावा करून देखील या झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, म्हणून त्यांचं डोकं ठिकाणी यावं यासाठी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर जोपर्यंत आमच्या तक्रारीवर कारवाई होत नाही तोपर्यंत हे बेमुदत जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू राहील. media माध्यमातून मी आशा व्यक्त करतो की आमच्या तक्रारीवर न्याय मिळावा. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.